जी भरती केली या भरतीसाठी स्टॅम्पिंग पॅटर्न हा मंजूर करावा लागतो, त्यासाठी सभासदांची मान्यता घ्यावी लागते. याने सभासदांची कोणतीही मान्यता घेतली नाही. मग आज कोणत्या तोंडानं तुम्ही सभासदांच्या दारात आला की मला मत टाका, मला मतदान द्या म्हणून विचारा. मग सभासदांची तुम्हाला जर गरज नसेल तर तुम्ही ह्या ठिकाणी मत मागण्याचा कोणताही तुम्हाला नैतिक अधिकार नाही आहे. जेवढी या पन्नास वर्षात खोटी कागदपत्र झालं नाही तेवढी या पाच वर्षात पट्ट्यानं खोटी कागदपत्र करून स्टॅम्पिंग पॅटर्न सादर केला असा भास दाखवून दिला. मुळात या बँके बँकेनं सभासदांना प्रकरण द्यायला पाहिजे होती. खरं प्रत्येक संचालकानं बघित बघितलं तर अण्णासाहेब पाटील प्रकरण तीन तीन प्रकरणं उचललेले आहेत, त्यामुळे त्या बँकेची चौकशी लागलेली आहे. सभासदांच्यामुळे चौकशी लागलेली नाही, तर संचालकाने प्रकरणं उचललीत म्हणून ती चौकशी लागलेली आहे. त्यात सभासदांनी कोणत्याही मनात गोंधळ किंवा बाबा आपली चौकशी लागली असा कोणताही संभ्रम मनात न ठरवता संचालक मुळात हे प्रकरण घेऊ शकत नाही, तरी देखील यांनी अण्णासाहेब पाटील प्रकरण हे तीन तीन वेळा घेतलेलं आहे. मला जास्त बोलण्याची संयोजकांनी अगोदरच सांगितलं की दोन मिनिटंच आपण बोला. माझ्या आज कोपार्ड्याच्या गावाच्या वतीनं सर्व नवीन संचालक मंडळाला माझी एक विनंती आहे की यशवंत बँक ही कोपार्डेच्या हद्दीत बँक आहे, तर त्या बँकेला येणाऱ्या काळात तुम्ही कोपार्डे हे नाव द्यावं एवढी मी विनंती करतो आणि आज थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.